You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
28 डिसेंबर 2023 रोजी श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि अण्णासाहेब परदेशी सुरक्षा अधिकारी यांनी DYSP Sandeep Mitke यांना माहिती दिली की मागील 3 दिवसांपासून एक इसम साई उद्यान इथं राहत आहे. DYSP Sandeep Mitke यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं कबुली दिली की माझ्याविरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन पुणे इथं बलात्काराचा गुन्हा दाखल असल्यानं 1.5 महिन्यांपासून बेंगलोर, राजस्थान, बागेश्वर धाम आणि शिर्डी इथं लपून राहत आहे. तरी त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदर आरोपीबाबत चौकशी केली असता त्यांनी कळवलं की सदर आरोपीविरुद्ध 10 नोव्हेंबर 2023 रोजी वानवडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल असून सदर आरोपीनं वय 50 वर्ष स्वतःच्या अल्पवयीन मुलीला वय 16 वर्ष जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल 2023 पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे पीडित मुलगी ही सध्या 7 महिन्यांची गरोदर आहे. त्याच्याविरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 547/2023 भारतीय दंडविधान कलम 376(2) F J 376(2)(3) N 323 506 सह बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012च्या कलम 4(5) J 2(5) L 6, 8, 12 कलमान्वये गुन्हा दाखल आहे. यावेळेपासून आरोपी फरार आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.